श्री गणेशाय नमः. श्री सत्यनारायण भगवान की जय. आता सत्यनारायण कथेला आरंभ करते आहे आणि मी ही सत्यनारायण कथा तुम्हाला थोडक्यामध्ये पूर्ण सार त्याचा सांगितलेला आहे, तर नक्की ऐका.
खूप वर्षापूर्वी नैमिष नावाच्या अरण्यामध्ये राहणारे ऋषी पुराण सांगणाऱ्या मुनींना विचारतात, हे मुनिश्रेष्ठा, मनातल्या सर्व इच्छा कोणत्या व्रताने किंवा कोणत्या पूजेने पूर्ण होतात हे ऐकण्याची इच्छा आहे, तरी कृपा करून आम्हाला सांगा. त्यावरती पुराण सांगणारे पुराणिक म्हणतात, ऋषी हो, नारदांनी हाच प्रश्न भगवान विष्णूंना विचारला आणि त्यावेळी विष्णूंनी जे नारदांना सांगितले तेच तुम्हाला सांगतो आहे, ते तुम्ही शांत चित्ताने श्रवण करा. एकदा नारद मुनी मनुष्य लोकावरती दया करावी अशा बुद्धीने सर्व लोकांमध्ये फिरत असताना मनुष्य लोकात आले. मनुष्य लोकात आल्यास नारद मुनी आश्चर्यचकित झाले. त्याचे कारण सर्व मनुष्य आपापल्या पापकर्मामुळे अनेक प्रकारचे दुःखे भोगीत आहेत असे नारदांना दिसले. नारदांनी हे सर्व पाहिल्यानंतर श्री भगवान विष्णूला विचारले, हे प्रभू, कलियुगात जे लोक दरिद्री, दुःखी व संकटात सापडलेले असतील त्यांना सुख कसे लाभेल हे मला नक्की सांगा. त्यावर भगवान विष्णूंनी सांगितले, हे हे नारदा, कलियुगात जो कोणी माझ्या सत्यनारायण व्रताचे पूजन करील व कथा ऐकेल त्याचे सर्व दुःख दूर होईल आणि सर्व पापे नष्ट होतील.
तसेच विष्णू भगवान म्हणतात, हे व्रत विधिपूर्वक केले असता मनुष्य सर्व काळ सुख भोगून शेवटी आनंद मोक्षपदास जातो. भगवान विष्णूचे भाषण ऐकून नारद मुनी विष्णूंना म्हणाले, हे नारायणा, या व्रताचा फल काय, विधी काय व हे व्रत पूर्वी कोणी केले होते हे सविस्तर सांगावे. तसे हे व्रत कोणत्या काळी करावे, कोणत्या दिवशी करावे असे नारदाचे भाष्य ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे नारदा, हे व्रत दुःख, शोक, नाश यांचा नाश करणारे आहे. धनधान्य समृद्धी देणारे आहे. हे व्रत सौभाग्य, संतती देऊन सर्व कार्यामध्ये विजयी करणारे आहे. तसेच भक्ती व श्रद्धा यांनी युक्त होऊन सर्व आप्तेष्टांना बोलावून शुभ दिवशी सकाळी अथवा प्रदोषकाळी म्हणजेच सूर्यास्ताच्या वेळी करावे. सत्यनारायणाला प्रसाद अर्पण करावा. सत्यनारायणाची यथासांग पूजा करावी आणि सत्यनारायणाची कथा श्रवण करावी. याप्रमाणे हे व्रत केले असता व्रत करणारा मनुष्य सदा सुखी होतो आणि शेवटी सत्यनारायण प्रभूच्या सत्यलोकी जातो. याप्रमाणे श्री स्कंद पुराणातील रेवाखंडातील सत्यनारायण कथेचा पहिला अध्याय समाप्त झाला. श्री सत्यनारायण महाराज की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. आता सत्यनारायण कथेचा दुसरा अध्याय ते ऐका. पूर्वी काशी क्षेत्रामध्ये अतिशय दरिद्री असा एक ब्राह्मण राहत होता. भूक आणि तहान, अन्न व पाणी वेळेवर मिळत नसल्याने त्या काशी क्षेत्रात तो रस्तोरस्ती फिरत व रखडत असे. देवावर विश्वास ठेवून चालत असे. यामुळे देव भगवंत नारायण या उपास काढणाऱ्या ब्राह्मणाबद्दल मायाळू असत. ब्राह्मणाची अशी दुर्दशा पाहून देवाला त्याची करुणा आली. देवाने म्हाताऱ्या ब्राह्मणाचे रूप घेऊन त्या दरिद्री ब्राह्मणाला विचारले, अहो ब्राह्मण महाशय, आपण दुःखी कष्टी होऊन का बरे हिंडत असता? अहो ब्राह्मण महाशय, मला तुमची सर्व हकीकत सांगावी. ब्राह्मण म्हणाला, मी ब्राह्मण असूनही अतिशय गरिबीमुळे मला दररोज भिक्षा मागत हिंडावे लागते. याच्यावर काही उपाय असला तर तो मला सांगण्याची कृपा व्हावी. देवाने म्हाताऱ्या ब्राह्मणाचे रूप घेतलेले होते. ते म्हणाले, सत्यनारायणाचा विष्णू परमात्मा मानवाच्या मनातील सर्व हेतू, सर्व इच्छा परिपूर्ण करणारा आहे. म्हणून तू सत्यनारायणाचे पूजन कर. सत्यनारायणाचे पूजन केल्याने माणसांची सर्व दुःखे नाहीशी होतात.
हे सर्व ऐकून तो ब्राह्मण घरी गेला आणि त्याने इष्टमित्रांसह सत्यनारायणाची पूजा केली. अशा रीतीने ब्राह्मणाच्या पूजेचा विचार देवाच्या दयेने कृतीत आला. त्या ब्राह्मणावर सत्यनारायण देवाने कृपा केली. नंतर त्याचे सर्व दुःख, सगळी गरिबी नाहीशी झाली आणि समाजात तो प्रतिष्ठित आणि सुखी समाधानी राहू लागला. याप्रमाणे श्री स्कंद पुराणापैकी रेवाखंडातील हा दुसरा अध्याय समाप्त झाला. श्री सत्यनारायण महाराज की जय. बोला सत्यनारायण भगवान की जय. आता तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करूया. पूर्वी उल्कामुख नावाचा एक राजा झाला. तो आपली इंद्रिय ताब्यात ठेवणारा आणि खरे बोलणारा होता. तो रोज देवदर्शनास जाई आणि ब्राह्मण वगैरेंना दान धर्म करून त्यांना आनंदित करी. त्या उल्कामुख नावाच्या राजाच्या राणीचे नाव भद्रशिला. ती तरुण व रूपवान असून ते दोघे नदीच्या तीरावर पूर्वी ठरवल्याप्रमाणे सत्यनारायणचे व्रत करीत होते. तेथे साधू नावाचा वैश्यवाणी आला. त्याच्यापाशी व्यापाराच्या अनेक जिन्सा व पैका होता. त्याने आपली नौका तेथेच नांगरली आणि राजाकडे येऊन तो राजाला मोठ्या नम्रतेने म्हणाला, आपण काय करत आहात? तर आपण हे भक्तिभावाने काय बरं करत आहात हे जाणण्याची मला फार इच्छा आहे, तरी मला सर्व सांगावे. राजाने सांगितले की हे मी ज्याला कशाचीही तुलना नाही अशा महान तेजस्वी भगवान श्री विष्णूची पूजा करीत आहे आणि म्हणूनच माझे आप्तवर्ग स्नेही यांना आमंत्रण दिलेले आहे. या पूजेचा संपूर्ण विधी केल्यास आपल्या मनातील जी इच्छा असेल ती पूर्ण होते. सर्व इच्छा पूर्ण होतात आणि मुलगा हवा असल्यास, पैसा हवा असल्यास सर्व आपल्याला मिळते. राजाचे बोलणे ऐकून साधू आणि म्हणाला, हे महाराजा, मला या व्रताची सगळी माहिती सांगावी. मी आपण सांगाल त्याप्रमाणे हा विधी करीन. अशा प्रकारे साधू वाण्याला राजाने सगळा विधी सांगितला आणि साधू वाण्याने राजाने सांगितल्याप्रमाणे सर्व सत्यनारायणाचा विधी केला आणि त्याला सर्व संतान प्राप्तीही झाली. साधू वाण्याला मुलगी झाली. तिचं नाव त्याने लीलावती ठेवलं. लीलावती चंद्राच्या कलेप्रमाणे वाढू लागली आणि सुंदर दिसू लागली. पण साधू वाण्याने जे कबूल केलं होतं, मला मुलगी झाल्यानंतर मी सत्यनारायणाचं व्रत करेन, हे त्याने केलं नाही आणि तो विसरून गेला. त्यामुळे सत्यनारायण भगवानाचा त्याच्यावर कोप झाला आणि त्याला अनेक दुःखांना, संकटांना तोंड द्यावं लागलं. नंतर त्याच्या लक्षात आलं आणि त्याने सत्यनारायण भगवानाची पूजा केली आणि त्याचे सर्व दुःख दूर झाले. याचा अर्थ असा आहे की आपल्याला कितीही धन आले तरी आपण भगवंताला कधी विसरायचं नाही. त्याच्यामुळं भगवंत कधी कधी आपल्यावर नाराज पण होतो. अशा प्रकारे तिसरा अध्याय समाप्त झालेला आहे. बोला सत्यनारायण भगवान की जय. आता चौथ्या अध्यायाला सुरुवात करूया. आपले कल्याण व्हावे म्हणून त्या साधू वाण्याने यात्रा केल्या. ब्राह्मण इत्यादींना दक्षिणा दिली, दानधर्म केला आणि तो आपल्या नगरीला निघाला. काही मार्ग नौका चालल्यावर सत्यनारायण देवाने त्याची परीक्षा पाहण्यासाठी संन्याशाचे रूप घेऊन विचारले, काय हो व्यापारी, आपल्या नौकेमध्ये काय बरं आहे? त्या संन्यासाची हेळणा करून तो वाणी म्हणाला, तुम्ही का बरे चौकशी चालवली आहे? येथील काही पैका तर आपल्याला लुटून न्यायचा नाही ना? पान, पत्रावळी, वेली अशा प्रकारच्या वस्तू आहेत. साधू वाण्याचे असे खोटे बोलणे ऐकल्यावर तो संन्यासी म्हणाला, तसेच हो, तुझे बोलणे खरे हो. आणि ते तिथून निघून गेले. संन्यासी गेल्यानंतर साधू वाण्याने आपली नेहमीची जेवणे वगैरे कामे आटोपली व तो नौकेकडे आला. तो त्याला आश्चर्याचा धक्काच बसला, कारण ती नौका हलकी झाल्यामुळे बरेच वर येऊन तरंगत होती. नौकेमध्ये पानपत्रावळी, वेली वगैरे कवडी किमतीच्या जिन्सा पाहून तो वाणी बेशुद्ध होऊन तेथेच पडला.
थोड्या वेळाने तो सावध होऊन चिंतातूर झाला. मग त्याचा जावई त्याला म्हणाला, मामाजी, फुकट दुःख करून काय उपयोग? हा त्या संन्यासी महाराजांच्या शापाचाच परिणाम आहे. म्हणून आपण त्यांना शरण जाऊ. त्यांनी आपल्या किंमतवान जिन्सांचे कवडीमोल जिन्सात रूपांतर केले. ते संन्यासी महाराज आपल्या नौकेतल्या पूर्वीच्या व किंमतवान वस्तू जशाच्या तशा स्वरूपात परत देतील. साधुवाणी त्या महाराजाकडे गेला आणि माफी मागू लागला. त्यानंतर महाराज त्याला म्हणले की हे तुझं रडणं थांबव आणि तू माझ्या पूजेची कारण नसताना टाळाटाळ केलीस. तुझी बुद्धी वाईट असल्याने त्याचा परिणाम म्हणून तुला माझ्या आज्ञेने दुःख भोगावे लागले. असं ऐकताच भगवान विष्णू जो सत्यनारायण त्याचे स्तवन करू लागला. नंतर साधुवाणी म्हणाला, हे भगवंता, तुझ्या मायेमुळे स्वर्गातले देवसुद्धा मोहून गेले. तेथे माझ्यासारख्या पामराची काय किंमत? मी तर खरोखरच तुझे रूप, तुझे गुण, तुझी माया कदापि ओळखण्यास असमर्थ आहे. मी आपल्याला शरण आलो आहे. माझे पूर्वीचे द्रव्य मला परत द्यावे आणि माझा सांभाळ करावा. असे साधुवाण्याचे भाषण ऐकून भगवान जनार्दन श्री सत्यनारायण संतोष पावले. साधुवाण्याला इच्छित वर देऊन श्री सत्यनारायण देव तेथेच गुप्त झाले. साधुवाणी नावेवर आला असता त्याला ती नाव पूर्वीप्रमाणे भरलेली दिसी दिसू लागली. श्री सत्यनारायणाच्या कृपेने माझे असलेले द्रव्य माल मला पळ परत मिला मिळाला हे उमजून साधुवाण्याने तेथेच आपल्या जमातीचे लोक बोलावून श्री सत्यनारायण देवाची पूजा केली. याप्रमाणे श्री स्कंद पुराणातल्या रेवाखंडातील श्री सत्यनारायण कथेचा चौथा अध्याय समाप्त झाला. बोला श्री सत्यनारायण महाराज की जय. आता शेवटचा अध्याय म्हणजे पंचमोध्याय आपण घेऊया. पूर्वी अंगध्वज नावाचा एक राजा प्रजेची काळजी घेणारा आणि प्रजेवर प्रेम करणारा होता. सत्यनारायणाच्या प्रसादाचा अवेर केल्याने हा अंगध्वज राजा महादुःखी झाला. एकदा तो शिकारासाठी अन्य अरण्यात गेला असता त्याने अनेक प्रकारच्या वन्य पशूंची शिकार केली. राजधानीस परत जात असता एका वडाच्या झाडाखाली गुराखी मुले मोठ्या भक्तिभावाने आपले सर्व सवंगडी जमवून सत्यनारायणाची पूजा करीत होती. राजाने हे पाहूनही तो मोठ्या गर्वाने तिकडे गेला नाही, अगर त्याने नमस्कारही केला नाही. तेव्हा त्या गुराख्यांनी सत्यनारायणाचा प्रसाद त्याच्याजवळ आणला. मोठ्या अगत्याने त्याला दिला, परंतु राजाने त्या प्रसादाचा त्याग केला. त्यामुळे अंगध्वज राजाला महादुःख प्राप्त झाले. या सर्वांचा नाश श्री सत्यनारायणाच्या अवकृपेमुळे झाला. राजाला कळून चुकले की सत्यनारायणाच्या प्रसादाचा आपण अवेर केला, त्याचाच हा परिणाम आहे. आता आपण गुराख्यांकडे जाऊन श्री सत्यदेवाचे पूजन करून प्रसाद सेवन करावे या हेतूने तो अंगध्वज राजा गुराखी म्हणजेच गोवारी मुले यांच्यापाशी आला. नंतर त्याने गुराखी बांधवांसह भक्ती आणि श्रद्धा बाळगून श्री सत्यनारायणाचे यथासांगाच्या यथाविधी पूजन केले. श्री सत्यनारायणाची त्याच्यावर कृपा झाली. त्याचे राज्य त्याला परत मिळाले. त्याचे शंभर पुत्र परत मिळाले. धनधान्य, पशु सगळ्यांचा त्याला लाभ झाला आणि या लोकी सर्व प्रकारचे सुख भोगून शेवटी तो सत्यलोकाच्या ठिकाणी गेला. जे कोणी हे सत्यनारायणाचे परमदुर्लभ असे व्रत करतील किंवा भक्तिभावाने सत्यनारायणाची परमपुण्य देणारी आणि फळप्राप्ती देणारी कथा ऐकतील त्यांना पैसा, सोने, नाणे, धान्य वगैरे अनेक प्रकारची संपत्ती म्हणजे वाहने वगैरे श्री सत्यनारायणाच्या प्रसादामुळे मिळतील. दरिद्री असतील ते श्रीमंत होतील. कोणी बंधनात असतील तर त्यांची बंधनातून म्हणजेच कैदेतून सुटका होईल. कोणाला भीती वाटत असेल, मग ती कशाचीही असो, त्यांची भीती भय नाहीसे होईल आणि ते बिनधास्तपणे जगात वावरतील. एवढेच नव्हे तर ज्याच्या त्याच्या मनात जी जी चांगली गोष्ट व्हावी असे वाटते त्याची मनोकामना पूर्ण होईल आणि तो तो अथवा ती ती व्यक्ती सर्व प्रकारचे सुख भोगून अंती श्री सत्यनारायणाच्या कृपेने वैकुंठातही सर्व प्रकारची सुखे भोगण्यासाठी जाईल.
याप्रमाणे श्री स्कंद पुराणाच्या रेवाखंडातील सत्यनारायण व्रतकथेचा पाचवा अध्याय समाप्त झाला आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री सत्यनारायण महाराज की जय. आरती करून सत्यनारायण कथा इथेच थांबूया. अशा प्रकारे मी तुम्हाला सत्यनारायण कथा जी सांगितली तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much. तुम्ही माझा.